आज आमचा बापू उठला. हो ना बापू? हा एवढा मस्तीखोर आहे की याला पण नाही माहिती का किती मस्तीखोर आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की याला टीतर आणून दिलं, बट त्याला ते नाही खायचं आहे. त्याला का पाहिजे? चादर, रजाई, ब्लँकेट, पायदान, हे सगळं पाहिजे त्याला. ए बदमाश, औ चहा नाश्ता केला का तुझा? चहा नाश्ता झाला? चला आपण जेवण करू. मला तर असं वाटतं याच्या जेवढं ऑफिसमध्ये नाही जाऊ. ओ, ओ, ओ. चला ऑफिससाठी रेडी होऊन जाऊ. Miss you. आज तू घरी चालला ना? लवकर येशील मा? हो घरी जाते मयुरी ताई. हळदी कुंकू करायचे ना तिला पण. बाय रुडू, बाय माझा राधू दुदू. त्याची मम्मा झोपली. मला ऑफिसच्या टाइमवर उठून जाते लवकर. आता उठला होता पण पुन्हा झोपला, आता पुन्हा उठला.
ए, अंगा पुंगा. नाही ते मावशीकडून नाही, मावशी लाडोबा आहेत या.
चलो जाएंगे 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 जाएंगे.
इकडे दाखवू नको, कॅमेरा आहे कॅमेरा.
ऋतू कुठं आहे? ऋतू कुठं आहे? ऋतू कुठं आहे?
रितू
हा ऋतू आमच्या.
भुजी आला का बेटा? भुजी
आज मला आठ वाजता सुट्टी झाली, कारण की पेपर बॅग झाले नव्हते तर पोर्टर करणार होते तर लेट आले पेपर बॅग्स, त्यामुळे आठ वाजता सुट्टी मिळत आहे. होते कधी कधी लेट पण. चला घरी जाऊ आपण.